भाजपचे फायरब्रँड नेते किरीट सोमय्या यांनी एक पत्र लिहून भाजपचं टेन्शन वाढवलंय. विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसलेल्या भाजपनं सोमय्यांना निवडणूक संपर्क प्रमुख पद देऊ केलं होतं, पण हे पद किरीट सोमय्यांनी नाकारलंय आणि हे नाकारण्याची त्यांची पद्धत मात्र उघड आहे. विधानसभा निवडणुका या आता लवकरच जाहीर होतील, त्या दृष्टीने भाजपने विधानसभा निवडणूक 2024 व्यवस्थापन समिती अशी तयार केली आहे. पण याच समितीमुळे किरीट सोमय्या हे प्रचंड नाराज झालेत आणि निवडणूक समितीचे अध्यक्ष रावसाहेब दानवे आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना खरमरीत पत्र लिहून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. बातम्यांमधून एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल की नेमकं प्रकरण काय घडलेलं आहे, पण आपण बोलणार आहोत ते किरीट सोमय्यांच्या नाराजीबद्दल आणि त्यांच्या राजकीय पुनर्वसनाबद्दल. कारण मधल्या काळात झालेलं सत्तांतर त्यामागे मोठी भूमिका बजावणारे किरीट सोमय्याच होते आणि इथून पुढची गणितं लक्षात घेतली तरी देखील kirit somaiya महत्वाचे ठरणार आहेत. पण भाजपने किरीट सोमय्यांचा राजकीय बळी दिलाय का? सोमय्या का नाराज झालेत आणि त्यांची ही नाराजी भाजपला का परवडणारी नाहीयेत, पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. किरीट सोमय्यांचं ते पत्र जसंच्या तसं बघा. प्रिय रावसाहेब, आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची मला न विचारता घोषणा केली आणि ही पद्धत चुकीची, मला अमान्य आहे. आपण यासाठी अन्य कुणाची तरी नियुक्ती करावी. या पहिल्याच वाक्यात सोमय्या यांनी आपली नाराजी स्पष्टपणे दाखवून दिली. पुढे ते लिहितात की 18 फेब्रुवारी 2019 रोजी भाजप शिवसेना यांची ब्ल्यू हॉटेल वरळी इथे झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेतनं श्री उद्धव ठाकरेंच्या आग्रहामुळे भाजपा नेत्यांनी मला पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले. तेव्हापासून आजपर्यंत मी भाजपचा एक सामान्य सदस्य, कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. यातून सोमय्या यांनी 2019 मध्ये त्या पत्रकार परिषदेत त्यांना मिळालेल्या अपमानास्पद वागणुकीची आठवण करून दिली आहे. पुढे ते लिहितात की मधल्या काळात ठाकरे सरकारचे घोटाळे काढण्याची जबाबदारी मी स्वीकारली होती. माझ्यावरती 3 वेळा जीवघेणे हल्लेही झाले होते, तरीही मी जबाबदारी पार पाडली. गेले 5.5 वर्ष सामान्य सदस्य म्हणून आपण माझ्यावरती प्रेम करत आहात ते पुरेसे आहे. या विधानसभा निवडणुकीसाठी मी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलंय. मी काम करतो, करीत राहणार. आपल्या या समितीचा मी सदस्य नाही. आपण आणि प्रदेश अध्यक्षाने पुन्हा अशा प्रकारची अवमानास्पद वागणूक देऊ नये अशी विनंती करतो. धन्यवाद. इतकं स्पष्ट किरीट सोमय्या बोलले, पण किरीट सोमय्या असं का बोलले, किरीट सोमय्या का नाराज आहेत हा प्रश्न समोर येतोय. यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. सोमय्या 2014 मध्ये ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातनं खासदार झाले होते. 19 मध्ये शिवसेनेच्या विरोधामुळे भाजपने त्यांना तिकीट नाकारलं होतं. युतीत असूनही ठाकरेंना सोमय्यांचा राग असण्याचं कारण म्हणजे जेव्हा 2014 मध्ये विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजपची युती तुटली, त्यानंतर राज्यातील सत्तेत भाजप मोठा भाऊ ठरला होता. शिवसेना आणि भाजप यांच्या दरम्यानच्या संबंधांमध्ये कटुता निर्माण झाली होती. या कालावधीत चोरांचे सरदार, महापालिकेतील माफिया यांसारख्या शेलक्या विशेषणांचा वापर करत किरीट सोमय्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली होती. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान सोमय्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना चांगलंच लक्ष केलं होतं. ही टीका शिवसैनिकांच्या चांगलीच जिव्हारी लागली होती. पण 2019 मध्ये लोकसभेच्या निवडणुकीआधी शिवसेना आणि भाजपमध्ये दिलजमाई झाली, पण त्यामध्ये सोमय्यांचा राजकीय बळी गेला. 2019च्या निवडणुकीच्या तोंडावरती युतीची घोषणा झाल्यानंतरही शिवसैनिकांनी ईशान्य मुंबईतनं किरीट सोमय्यांच्या उमेदवारीला विरोध केला. बऱ्याच मिनतवाऱ्या करूनही सोमय्यांच्या उमेदवारीबाबत शिवसेनेचा विरोध मावळला नाही. कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेशी जुळून घ्यायचंय असं भाजपचं धोरण त्यावेळचं होतं. असं असल्यामुळे भाजपने सोमय्यांना बाजूला केलं. इतकंच नाही तर 2019 मधल्या भाजपा शिवसेनेच्या संयुक्त पत्रकार परिषदेतनं ठाकरेंच्या सांगण्यावरनं भाजपा नेत्यांनी सोमय्यांना पत्रकार परिषद सोडून जाण्याचे निर्देश दिले होते. ही आठवण सोमय्यांनी कालच्या पत्रातही करून दिली. थोडक्यात 2019 मध्ये झालेला अपमान सोमय्या अजूनही विसरलेले नाहीयेत. त्यात तिकीट नाकारल्याची नाराजी देखील त्यांच्या मनात होतीच. त्यावेळी म्हणजे 2019 मध्ये अखेरच्या क्षणापर्यंत उमेदवारीसाठी आशावादी असलेले सोमय्या या निर्णयामुळे नाराज होते. तरी देखील पक्ष नेतृत्वाचा निर्णय संयमाने त्यांनी मान्य केला. नंतर भाजप शिवसेना युती तुटली आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाले. त्यानंतर किरीट सोमय्या नाराजी बाजूला सारून पुन्हा सक्रिय झाले. त्यांनी महाविकास आघाडी सरकारमधील अनेक मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यामध्ये संजय राऊतांपासून अनिल परब, अनिल देशमुख ते थेट उद्धव ठाकरे यांच्या नावाचा समावेश होता. विरोधात असताना किरीट सोमय्या यांनी ज्या प्रकारे भाजपची खिंड लढवली त्या मोहिमेला पहिला धक्का बसला तो एकनाथ शिंदे यांनी युतीत सामील झाल्यामुळं. शिंदेबरोबर जी युतीत सामील झाली ती नावं होती जी एकेकाळी सोमय्या यांच्या हिट लिस्टवरती होती, ज्यामध्ये प्रामुख्याने प्रताप सरनाईक, भावना गवळी, आनंदराव अडसूळ, यामिनी जाधव, यशवंत जाधव हे सर्व ईडी, इन्कम टॅक्स सारख्या केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवरती होती. तर काहींच्या कारवाया सुद्धा सुरू झाल्या होत्या. पण शिंदेंनी बंड केलं, भाजपसोबत ते सत्तेत आले आणि किरीट सोमय्या यांची चांगलीच पंचायत झाली. कारण की ज्यामुळे आजही सोमय्या यांना याबाबत प्रश्न विचारला असता ते काहीसे अस्वस्थ होताना दिसतात, यातून ते बाहेर पडत नाही. तोवरती अजित पवार यांनी सुद्धा बंड करून युतीसोबत सत्तेत सामील झाले आणि सोमय्यांना दुसरा धक्का दिला. कारण सोमय्यांनी राष्ट्रवादीच्या ज्या नेत्यांवरती आरोपांच्या फैरी झाडत लक्ष केलं होतं तेच नेते आज मंत्रिपदावरती आहेत. कोणते नेते? एक म्हणजे हसन मुश्रीफ. सोमय्यांनी मुश्रीफांवरती गैरव्यवहाराचे आरोप केलेले. त्यांच्या या आरोपानंतर ईडीने मुश्रीफांच्या कागल आणि पुण्यातल्या आणि त्यांच्या मुलीच्या घरांवरती छापे टाकले होते. राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांच्यावर देखील किरीट सोमय्यांनी आरोप केलेला की नवाब मलिकांचे डी गँगशी संबंध आहेत. यासोबतच लँड डील, टेरर फंडिंग आणि मनी लॉन्ड्रिंगचा आरोपही मलिक यांच्यावरती करण्यात आला होता. सोमय्या यांच्या आरोपानंतर ईडीने त्यांना अटकही केली होती. आणखी एक म्हणजे छगन भुजबळ. किरीट सोमय्यांनी ईडीकडे तक्रार करत भुजबळांच्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी केली होती. तत्कालीन आघाडी सरकारमध्ये छगन भुजबळ हे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि त्यानंतर भुजबळांना तब्बल 2 वर्ष तुरुंगात राहावं लागलेलं. राष्ट्रवादीच्या बऱ्याच नेत्यांना किरीट सोमय्यांनी अडचणीत आणलेलं. हेच नाही तर त्यांनी अजित पवारांवर देखील आरोप केलेले. सोमय्यांनी अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनी बेनामी संपत्ती जमा केला असल्याचा आरोप केलेला. यानंतर तपास यंत्रणांनी अजित पवारांची चौकशी केलेली. थोडक्यात किरीट सोमय्यांनी केलेल्या आरोपांनुसार राष्ट्रवादीच्या ज्या ज्या नेत्यांवरती कारवाई करण्यात आली त्यांना अडचणीत आणण्यात आलं. ते ते राष्ट्रवादीचे नेते आज भाजपसोबत सत्तेत भागीदार आहेत.
यातल्या अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद, तसंच हसन मुश्रीफ, छगन भुजबळ हे तर मंत्रिमंडळात वजनदार खाती सांभाळून आहेत. म्हणजे सोमय्यांनी ज्यांना ज्यांना लक्ष केलं, ज्याचा राजकीय लाभ भाजपला घेता आला, त्याच नेत्यांना भाजपने मंत्रिपद देऊ केले. हे एक प्रकारे किरीट सोमय्यांना खिजवण्याचाच प्रयत्न झाला. असो, नंतर राजकीय समीकरणं बदलली. त्यानंतर पुन्हा एकदा सोमय्यांनी शिवसेनेविरोधात रान उठवलं. त्यामुळे 2024च्या लोकसभेला त्यांना पक्षाकडनं तिकिटाची अपेक्षा होती, कारण यंदा ठाकरे सोबत नसल्यामुळे सोमय्यांची उमेदवारी फिक्स मानली जात होती. त्यात महाविकास आघाडीच्या काळात सोमय्यांनी महाविकास आघाडीच्या विरोधात जी मोहीम उघडली होती, त्यानंतर चौकशांचं सत्र सुरू झालं होतं आणि परिणामी दोन पक्षांमध्ये फूट पडली, सत्तांतर झालं. राज्यात ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्यामागे सोमय्यांचे आरोप होते. सोमय्यांनी केलेले आरोप आणि त्यामुळे मागे लागणारी ईडी याला घाबरून अनेकांनी भाजपचा रस्ता धरल्याचं मान्य केलं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सेनेच्या आमदारांवर आरोप होऊ लागल्यानंतर प्रताप सरनाईकांसारखे शिवसेना आमदार उघडपणे भाजपबरोबर जाण्याची मागणी करू लागले होते. त्याचबरोबर आनंदराव अडसूळ, भावना गवळी, यामिनी जाधव आणि यशवंत जाधव या शिवसेनेच्या नेत्यांवर आरोप झाल्यानंतर शिवसेनेमध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली आणि त्याचा शेवट हे सेनेचे आमदार फुटून भाजपसोबत गेल्याचा आरोप आजही केला जातो. तेच राष्ट्रवादीचं देखील झालं. छगन भुजबळ, नवाब मलिक, हसन मुश्रीफ या नेत्यांवरील कारवायांमुळे अनेक नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि अजित पवार यांच्याबरोबर इतक्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे जे मोठे नेते जाण्यामागे सोमय्यांचे आरोप कारणीभूत असल्याचं आजही म्हटलं जातं. या मोहिमांमुळे सोमय्या अनेक राजकीय नेत्यांचे शत्रू देखील बनले. ही रिस्क घेऊन देखील सोमय्यांनी पक्षाशी असणारी निष्ठा वारंवार दाखवून दिली. पण पक्षासाठी इतकं सर्व करूनही 24 सालच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, पण पक्षाने ऐनवेळी मिहीर कोटेचा यांना तिकीट देऊ केलं. त्यामुळे किरीट सोमय्या यांना मोठा धक्का बसला. यामुळे दुसऱ्यांदा पक्षाने सोमय्यांना डावललं असा मेसेज गेला. मूळ कार्यकर्त्यांना कुणीही विचारत नाही, मात्र आयारामांना संधी दिली जाते याचा राग सोमय्यांच्या मनात असावा. कारण सोमय्या यांनी ज्यांच्यावरती आरोप केले ते सरकारमध्ये आले, त्यांना मंत्रिपद देखील मिळालीत, मात्र सोमय्या सरकारमध्ये कधीच आले नाही. ना त्यांना मंत्रिपद मिळालं ना लोकसभेची उमेदवारी. यामुळे किरीट सोमय्यांच्या राजकीय पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला. अखेर आता पक्षाने किरीट सोमय्यांकडे पक्षाचं काम सोपवण्याचा निर्णय घेतलाय. अनेक वर्षांनी किरीट सोमय्यांकडे पक्षाचे एक पद देण्यात आलंय. निवडणूक संपर्क प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांच्याकडे जबाबदारी सोपवली असून त्यांनी मात्र ही जबाबदारी स्वीकारण्यास नकार दिलाय. सोमय्यांच्या या निर्णयामुळे किरीट सोमय्या आता स्वपक्षावरतीच नाराज असल्याचं क्लिअर कट दिसतंय. पण किरीट सोमय्यांची ही नाराजी भाजपला दूर करावीच लागेल, कारण आगामी विधानसभा निवडणुकीत आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीत किरीट सोमय्यांचा रोल महत्वाचा ठरणार आहे. कारण मुंबईत महत्त्वपूर्ण असणारा गुजराती समाज हा सोमय्यांच्या पाठीशी आहे. दक्षिण मुंबईतील मुंबादेवी आणि मलबार हिल हे मतदारसंघ आणि उपनगरातील मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर, चारकोप, घाटकोपर आणि मुलुंडमध्ये या भागामध्ये गुजराती मतदार बहुसंख्य आहे. मुंबईमध्ये तब्बल 20 लाखांपर्यंत गुजराती मतदार असल्याचा अंदाज बांधला जातो. त्यामुळे येत्या विधानसभेच्या 12 जागांवरती गुजराती मतदार निर्णायक आहेत. याच भागातील गुजराती वोट बँक खेचण्यासाठी भाजपला किरीट सोमय्या महत्वाचे ठरतील. त्याच ताकदीच्या जोरावरती सोमय्यांनी भाजपवरती उघड नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांची हीच नाराजी भाजपला परवडणारी नाहीये. तुम्हाला काय वाटतं, भाजप सोमय्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.